हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. प्रत्येकीला मंगळसूत्राची डिझाईन ही हटके आणि स्टायलिश पॅटर्नची हवी असते. त्यामुळे सध्या मार्केटमध्ये अनेक नवनवीन फॅन्सी आणि स्टायलिश, पारंपरिक अशा सगळ्याच मंगळसूत्रांचे नवनवीन पॅटर्न बघायला मिळतात. स्त्रिया कितीही मॉडर्न असल्या तरी मंगळसूत्र हा सौभाग्य अलंकार प्रत्येक जणी घालतात. पारंपरिक लुक केल्यावर त्या लुकला शोभेल असे पारंपरिक मंगळसूत्र ते मॉडर्न साडी लुक म्हटल्यावर फॅन्सी पॅटर्नचे मंगळसूत्र घालणे महिला अधिक पसंत करतात. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पारंपरिक आणि मॉडर्न साडी लुकवर घालता येणाऱ्या तन्मणी मंगळसूत्रांचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या अशा प्रकारच्या काळ्या मण्यांच्या सरीतील तन्मणी मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. यामध्ये कलरफुल बीड्स आणि गोल्डन चेन विथ ब्लॅक बीड्सच्या कॉम्बिनेशनमधील असे मंगळसूत्र अधिक उठावदार आणि सुंदर दिसतात. पार्टीवेअर साड्यांवर असे मंगळसूत्र तुम्ही घालू शकता. या मंगळसूत्राच्या पेंडंटमध्ये देखील तुम्हाला व्हेरिएशन्स पाहायला मिळतात. या मंगळसूत्राचे पेंडंट हे ग्रीन, पिंक, रेड अशा कलरफुल स्टोनवर्कमध्ये डिझाईन केलेले आहेत आणि मोत्याचे छान गुंफण यामध्ये केलेले असते. तसेच काठपदर, पैठणी अशा ट्रेडिशनल साड्यांवर शोभून दिसतील असे ठसठशीत तन्मणी मंगळसूत्रही तुम्हाला यामध्ये निवडता येतात. नऊवारी साडीवर असे गळ्याबरोबर बसणारे काळे मणी पोत तन्मणी मंगळसूत्रही खूप छान दिसतात. लॉंग आणि शॉर्ट अशा दोन्ही लेंथमध्ये तुम्हाला हे मंगळसूत्र मिळतात. या मंगळसूत्रांबरोबर मॅचिंग कानातले देखील दिलेले आहेत, जे घातल्यावर खूपच सुरेख दिसतात. पारंपरिक, फॅन्सी आणि कोणत्याही लुकवर हे मंगळसूत्र तुम्ही ट्राय करू शकता. या मंगळसूत्रातील ठसठशीत तन्मणी पेंडंट हे लांबूनही अधिक उठावदार आणि सुंदर दिसते. क्लासी पॅटर्नचे हे मंगळसूत्र खूप छान दिसतात. तन्मणी मंगळसूत्राचा हा लेटेस्ट पॅटर्न तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.